तर नमस्कार मित्रांनो, बसची वाट बघत आहे आणि तुम्ही कसे आहात मला सांगा आणि मजेत असेल, मी पण मजेत आहे. तर बसची वाट बघत आहे मित्रांनो, पण बस नाही. सेकंड ड्युटीला निघालेलं आहे, एक घंटा झाला बस नाही आहे. तर मला चला एक व्हिडिओ बघूया, आपल्याला व्हिडिओ टाकायला होईल संध्याकाळी. <clears throat> गणपतीचा तिसरा दिवस आहे. काल 1.5 दिवसाचा गणपती उठले मित्रांनो. <clears throat> काय करणार, <clears throat> आज तर तब्येत नव्हती बराबर मित्रांनो. मी गेलो होतो दुपारमध्ये हॉस्पिटलला. पोटाचा प्रॉब्लेम आहे माझा, पोट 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 करतो आणि बरं वाटते. बघा चेहरा बघा माझा, बरं वाटते. सकाळी 5 वाजता उठलो आणि 5 वाजता उठून ब्रश केला आणि हॉस्पिटलला गेलो. तब्येतच नाही माझी बरोबर. काम आहे ते पोटाचा प्रॉब्लेम झालेला आहे. पोटाचा प्रॉब्लेम फक्त इथे आता जेवण पण नाही करत. पाऊस पण येतो मित्रांनो. तर चला म्हटलं बस येईपर्यंत बसची वाट पाहत. काय करणार, जायची इच्छा नाही कामावर, कारण गोळ्या वगैरे घेतले ना तर भीती आलेली आहे. 3-4 बस गेलेल्या पण एक बस रिटर्न कुठून घेत नाही. वाट बघते कधी तो उभा आहे. पाऊस आलेला बघा मित्रांनो, पाऊस आला छत्री पण नाही आणली, काय करणार.
पाऊस आला, छत्री आणली नाही, कसं करणार मित्रांनो बोला. आता तिसरा दिवस गणपतीचा. गणपतीचा कोणाकडे गेलो नाही. गणपतीला पण जायचं आहे मला मित्राकडे. मित्रानं बोलावले आहे या म्हणून. मग आमचं दर्शन घ्यायला, आमच्या गणपतीचं आगमन झालं आमच्या घरी. मी गेलो नाही अजून, जाणार आहे आता. काय करणार? अच्छा, पाऊस येतोय, तब्येत नाही बराबर, काय करायचं कळत नाही. जेवण पण नाही केलं तर अजून, जेवलो पण नाही. बघू हॉटेलमध्ये जाऊन जेवणार. इथं काम आहे ते आता इथं टाईम झालेला. हॉटेलमधलं पण जेवण संपायला आलं. 2:30 वाजेपर्यंत असते आणि 2:30 वाजायला आले मित्रांनो. आणि बरं कॉल केला माझ्या, बोलला लेट होणार आहे, बस नाही, एक घंटापासून वाट बघतोय. पण आज इच्छाच नव्हती, कारण बरंच वाटत नाही आहे, कारण की झोप पूर्ण झाली नाही. रात्री 2 वाजता झोपलो आणि सकाळी 5 वाजता उठलो. असं आहे मित्रांनो आमचं हे काम. आणि आता विषय म्हणजे हे काय आहे, गावाकडे पण जायचं होतं, गावाकडे जायला मिळालं नाही रक्षाबंधनला. गणपतीमध्ये तर जाऊन बघूया, गणपतीला पण जायला मिळणार नाही. गणपती तिसरा दिवस आला आहे, बघू. असं वाटतं घरी बसूनच काय, आपली परिस्थिती नाही आहे. घरी बसून आपलं जे कसं गावाला जायचं, पैसा खर्च होईल. इथं पण आल्यावर इथं पण कामाला एक दिवस नाही गेला तर कुठे जावंच लागतं. काय करणार, घराचं भाडं आहे, टेन्शन राहतं मित्रांनो. रूमचं भाडं द्यायचं आहे. चला.